अरे ऐक ना, मला उद्या ऑफिसला यायला उशीर होईल.
का रे?
अरे बँकेत थोडं काम आहे इन्व्हेस्टमेंटचं.
इन्व्हेस्टमेंटचं? पण त्यात बँकेत जायची काय गरज आहे? तू आता कुठेही इन्व्हेस्टमेंट करू शकतोस, तेही डायरेक्ट RBI सोबत.
हे कसं शक्य आहे?
शक्य आहे. मी तुला सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, नीट ऐका. आता तुम्ही डायरेक्ट RBI द्वारे इन्व्हेस्टमेंट करू शकता. RBIने नवीन ॲप लॉन्च केला आहे, RBI retail direct. या ॲपमध्ये तुम्हाला 4 स्कीम आहेत: government bonds, sovereign bonds, RBI bonds आणि शॉर्ट टर्मसाठी टी बिल्स. RBIने प्रत्येकासाठी हा इन्व्हेस्टमेंट ऑप्शन तयार केला आहे. ह्यात तुम्ही लो रिस्कवर इन्व्हेस्टमेंट करू शकता. तसेच या इन्व्हेस्टमेंटची सुरक्षा सुद्धा RBI तुम्हाला देते. इतकंच नव्हे तर टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतात आणि तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट घर बसल्या करू शकता ह्या ॲपद्वारे. तसेच ह्यासाठी तुम्हाला कोणत्याही डीमॅट अकाउंटची गरज लागत नाही. तर RBIच्या ॲपवर रजिस्ट्रेशन करून तुमचे अकाउंट उघडून तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता. या अकाउंटसाठी तुमचे नाव, जन्मतारीख, PAN card number, mobile number, email ही माहिती लागेल. या बेसिक इन्फॉर्मेशननी तुम्ही तुमचे अकाउंट उघडू शकता. त्यामुळे कोणत्याही ब्रोकर सेवा ॲपद्वारे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करा. अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला व्हिजिट करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.